गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेला महायुती सरकारचा शपथविधी सोहळा गुरुवारी आझाद मैदानावर पार पडला. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह विविध राज्यातले मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि कलाकार मंडळीही सहभागी झाले होते. पण या सोहळ्यासाठी विरोधी पक्षातला एकही नेता उपस्थित नव्हता. शपथविधी सोहळ्यासाठी व्यक्तिगत निमंत्रण देऊनही uddhav thackeray, sharad pawar गैरहजर राहिले आणि त्यावरून हीच तर महाराष्ट्र विरोधी कोती मनोवृत्ती अशा शब्दात भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी टोला लगावला. उपाध्ये यांनी ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये ते म्हणाले की आझाद मैदानावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा शपथविधी झाला. या समारंभापासून व्यक्तिगत आमंत्रण देऊनही uddhav thackeray, sharad pawar आणि काँग्रेस नेते गैरहजर राहिले. हा लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा शपथविधी होता. लोकशाहीत लोकांनी दिलेला कौल स्वीकारून हे नेते शपथविधीला आले असते तर खरंच या नेत्यांना महाराष्ट्र हिताची आणि संविधानाची जाण आहे असा अर्थ निघाला असता. महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही एक आहोत असा संदेश दिला गेला असता, असं उपाध्ये म्हणाले. त्याशिवाय 2019 मध्ये uddhav thackeray यांनी लोकांचा विश्वासघात करत मविआसोबत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा त्या कार्यक्रमाला devendra fadnavis आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष chandrakant पाtil उपस्थित होते. त्यापूर्वीची उदाहरणं आहेत. निवडणुका संपल्या, आता विकासासाठी आपण एक आहोत हा संदेश देता आला असता. मात्र पक्षीय स्वार्थापलीकडे आम्ही काहीच पाहू शकत नाही. महाराष्ट्राच्या हिताच्या कोरड्या गप्पा मारतो आणि वेळ आली तर विरोधातच, हेच या निमित्ताने या मंडळींनी दाखवून दिले असं सांगत भाजपने 2019च्या शपथविधीची आठवणही करून दिली आहे. शपथविधी सोहळ्यासाठी राजशिष्टाचार विभागाकडून विरोधी पक्षातल्या नेत्यांना आमंत्रण पाठवण्यात आलं होतं. devendra fadnavis यांनी sharad pawar, uddhav thackeray, राज ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, सुशील कुमार शिंदे यांना फोन करून निमंत्रण दिलं होतं. पण महाविकास आघाडीचा एकही नेता या सोहळ्याला आला नाही. या नेत्यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या, पण काही वैयक्तिक कारणांनी ते येऊ शकले नाहीत, अशी माहिती devendra fadnavis यांनी पत्रकार परिषदेत दिले. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असल्याने राज्यसभेचे सदस्य असणारे sharad pawar हे दिल्लीत आहेत, त्यामुळे ते शपथविधीला येऊ शकणार नाहीत असं सांगितलं जात होतं. राज ठाकरे यांना वैयक्तिक कारणास्तव या सोहळ्याला जाणं शक्य नसल्याची माहितीही सोहळ्याआधीच दिली गेली होती आणि uddhav thackeray उपस्थित का राहू शकणार नाहीत याबद्दलची स्पष्टता सोहळ्याआधी मिळाली नव्हती, ती अद्यापही समोर आलेली नाही.
पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. विरोधी पक्षातल्या नेत्यांनी या सोहळ्याला येणं आवश्यक होतं असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.